हरियाणाच्या पनवल जिल्ह्यातील उतावत गावातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलिसांच्या भरधाव गाडीखाली तीन शालेय विद्यार्थी चिरडले. यात दोन विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झाला असून एक विद्यार्थी गंभीर जखमी झाला आहे. जखमी मुलावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत विद्यार्थी हे उटावद गावातील रहिवासी होते. अमान वय वर्ष तेरा, अहसान वय वर्ष तीन असे मृत मुलांचे नाव आहेत. तर मोहम्मद अर्जुन वय वर्ष सात असे जखमी झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. हे तिघेही सरकारी शाळेतील विद्यार्थी आहे. सोमवारी दुपारी दीडच्या सुमारास शाळा सुटली. नंतर आजोबा नातवंडांना शाळेतून घरी घेऊन जात असताना मागून एका भरधाव कारने तीनही मुलांना धडक दिली. आजोबांनी उडी मारली. अपघात इतका भीषण होता की तिन्ही मुलं रस्त्यावर रक्तबंबाळ अवस्थेत आढळली. दरम्यान स्थानिकांनी कार चालकाला पकडले तेव्हा कार चालक पोलीस असल्याची माहिती मिळाली. अपघातानंतर आरोपी कार घेऊन पळून जाण्याच्या तयारीत होता. मात्र स्थानिक लोकांनी त्याला पकडले तसेच पोलिसांच्या स्वाधीन केलं. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे.